शरीर हे क्षणभंगुर आहे, मृत्यूनंतर सारे नष्ट होते. मात्र अवयवरूपी जिवंत राहायचे असेल तर अवयवदान करा. मृत्यू पश्चात एक देह सात जणांच्या आयुष्याचा एक आशेचा किरण ठरू शकतो. त्यामुळे अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्या पार्श्वभूमीवर जितूभाऊ देसले यांच्या श्रीराम युवा मंचतर्फे अवयवदान अर्ज भरणे मोहीम जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. त्यांच्या या उत्कृष्ट कार्याला सर्वत्र प्रतिसाद मिळत आहे.
मानवी शरीरातून प्राण निघून गेल्यावरही भूतलावर अस्तित्वात राहण्याचे साधन म्हणजे अवयवदान. जिवंतपणी अवयव दुसऱ्या व्यक्तीला देणे म्हणजे अवयवदान होय. अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान असून याद्वारे आपण मृत्यूनंतर आपले अवयव मृत्यूनंतर आपले अवयव निकामी झाले आहे अशा अनेक रुग्णांचे प्राण वाचवू शकतो. ज्या रुग्णांचे अवयव कायमस्वरूपी निकामी झाले आहे अशा रुग्णांसाठी अवयवदान हाच एक आशेचा किरण असतो. तर अवयवदान संदर्भात सध्या शहरात नावाजलेले जितूभाऊ देसले यांनी सामाजिक उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. यांच्या श्रीराम युवा मंचच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. तसेच त्यांनी आता अवयवदान अर्ज भरणे मोहीम जिल्ह्यात राबवण्यास सुरू केली आहे. सरवड येथील माजी सरपंच रामराव हिम्मतराव पाटील यांनी आपल्या नातूच्या वाढदिवसानिमित्त कुटुंबासहित या लहान थोरल्या बालकात देखील अवयवदानाचा अर्ज भरून घेतला आहे. यातून अवयवदान सर्वश्रेष्ठ दान आहे व यातून गोरगरीब जनतेसह अनेकांना याचा उपयोग होऊन जीवनदान मिळू शकते अशी समाजधारा लक्षात घेता प्रशांत रामराव पाटील, वर्षा प्रशांत पाटील, आशाबाई रामराव पाटील, कृष्णा प्रशांत पाटील वय गट तीन यांनी सदर अर्ज भरून एक समाजकार्यास हात पुढे केला आहे. याबाबत अधिक माहिती देताना जितूभाऊ देसले यांनी सांगितले की,
जितेंद्र देसले, जे मी अवयवदानाचं जे काम हाती घेतलंय आणि मी आज गावोगावी फिरतोय. आज शहरी विभागात माझे खूप चाहते झाले. आज गावोगावी बघतोय की खूप मुलं मुली मुलं मुली व्यायामासाठी खूप त्यांना आवड आहे. आज मी गावोगावी फिरतोय, या- यांचं मी चाहत्यांचं एक त्यांचे विचार, त्यांचं म्हणणं ऐकून आणि सर्व त्यांना माहिती देतोय. तर मी एक विचार केला की माझं नाव न पुढे करता या माझ्या असंख्य चाहत्यांचं नाव पुढे करावं, म्हणून मी माझं जे युवा मंचचं नाव माझं न देता मी आमच्या सर्व मीटिंगच्या आमच्या कमिटीच्या मेंबर सर्व चाहत्यांना विचारून मी माझ्या युवा मंचचे नाव श्रीराम युवा मंच म्हणून एक आज घोषित करतोय. आणि आज मी या सरवड गावात घराघरापर्यंत फिरलो आणि माझे मित्र ज्यांचे वडील येथे तीस वर्ष सरपंच या गावात होते आणि आता सुद्धा ते आहेत, त्यांच्या शब्दाला मान ठेवून या गावागावात एक एक घरात मला फॉर्म भरून दिले. आणि आज प्रशांत भाऊ यांचा मुलाचा वाढदिवस होता. आज वाढदिवसानिमित्त प्रशांत भाऊनी पूर्ण गावागावात घराघरात आम्ही फॉर्म भरले आणि ही मोहीम राबवली आणि त्यांच्या घरातील सर्व मेंबरांनी जे आपला अवयवदानाचा फॉर्म मला एक भरून मला सबमिट केला.
मी प्रशांत रामराव पाटील, गाव सरवड सरवड. माझा आज माझ्या मुलाचा जन्मदिन दिन दिनानिमित्त आयुक्त साधून मी आज माझ्या कुट सहकुटुंब आयोदान करणार आहे. तरी तरी मी माझ्या घरात मी, माझे वडील, माझी आई आणि माझ्या पत्नी व माझ्या मुलाने सखुशीने अवयवदान केले आहे.
अहवालांचा फॉर्म.
अवयवदानाचा फॉर्म भरला आहे.
माझ्या मुलाचा आज वाढदिवस, तिसरा वाढदिवस आहे. या निमित्ताने आम्ही हा अवयवदानाचा फॉर्म भरला आहे. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की या फॉर्मचा लाभ सगळ्यांनी घ्यावा आणि असेच कार्य पुढे चालावे अशी माझी नम्र विनंती.
शिवसेना वर्धापन दिनाचे औचित्य साधून मिल परिसर शिवसेना पक्षातर्फे विभाग प्रमुख संदीप चव्हाण यांच्या माध्यमातून गरजू व गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी यांच्या हस्ते करण्यात आले.
तर शिवसेना वर्धापन दिनाचे औचित्य साधून बिल परिसर शिवसेना पक्षातर्फे विभाग प्रमुख संदीप चव्हाण यांच्या माध्यमातून शालेय गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या जिल्हाप्रमुख हिलाल माळी यांच्या हस्ते करण्यात आले. सदर हा कार्यक्रम पंचवृक्ष महादेव मंगल कार्यालयात संपन्न झाला. या प्रसंगी महानगर प्रमुख सतीश तात्या महाले, उपजिल्हा प्रमुख संजय गुजराती, अतुलभाऊ सोनवणे, पंकज गोरे, महिला समन्वयक हेमाताई हेमांडे, रावसाहेब गिरासे, सुनील बैसाने आदी यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मी जास्ती बोलणार नाही, परंतु या वह्या आपल्याला घेतल्यानंतर आपण व्यवस्थितपणे अभ्यास केला पाहिजे. का कलाकार केली पाहिजे नाही ना? हा, म्हणजे आपल्याला वह्या अभ्यासासाठी मिळतील आणि आपण चांगला अभ्यास करावा. आपल्या आईवडिलांना जे अपेक्षित आहे आपण.